DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
8 वर्ष अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्याच्यावर लैंगिक अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवड शहरात घडली आहे. या प्रकरणी वाकड पोलिसांनी परराज्यातील आरोपीला बेड्या ठोकल्या. शनिवारी 24 तारखेला सायंकाळी 6 ते 8च्या दरम्यान हत्या झालेल्या अल्पवयीन मुलाचे अपहरण करण्यात आले होते. पुण्याच्या पाषाण परिसरात नेऊन त्याच्यावर अत्याचार करून गळा दाबून खून केला. हा प्रकार रविवारी 25 तारखेला उघडकीस आला. सलेमान बर्डे असे मृत मुलाचं नाव आहे. या प्रकरणी राधेश्याम बर्डे यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली, तर पवन जागेश्वर प्रसाद पांडे याच्यावर IPC 363 302 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मुलगा आणि आरोपी यांची 3 दिवसांपूर्वी ओळख झाली होती. पांडे हा रसवंती गृहात काम करत होता. शनिवारी सायंकाळी रसवंती गृहासमोर काही मुले खेळत होती. यात फिर्यादी यांचा 8 वर्षांचा मुलगा देखील होता. पांडे याने फिर्यादी यांच्या मुलासोबत जवळीक साधली. तो मुलांना रस प्यायला देत असल्याने दोघांमध्ये ओळख वाढली. याचा गैरफायदा घेऊन आरोपीने शनिवारी फिर्यादी यांच्या मुलाचे अपहरण केले. दरम्यान फिर्यादी यांनी वाकड पोलीस ठाण्यात धाव घेत मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून मुलाचा शोध सुरू केला. पोलिसांनी परिसरातील CCTV तपासून आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता मुलाचे अपहरण करून पुण्याच्या पाषाण परिसरातील मुंबई बेंगलोर हायवेवरील सर्व्हिस रोड लगत नेले. त्या ठिकाणी त्याच्यावर अत्याचार करून गळा दाबून खून केल्याची कबुली आरोपीने दिली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नलावडे हे करीत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.